हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर आज मी बऱ्याच दिवसातून ब्लॉग करत आहे घराजवळचा. तर आपल्या घराजवळ एक जायफळचं झाड आहे, त्याला बरीच जायफळ आलं ती. ते जायफळचं झाड पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. त्या अगोदर मी तुम्हाला इथं कोणते कोणते झाड आहेत जातोय बघा, मस्तपैकी फुलाचे झाड आहे. हे बघा मित्रांनो, घरासमोरच चिक्कूचे झाड आहे आणि बघा चिक्कू किती लागले ते मोठंच्या मोठं. हे बघा चिक्कू. तर मस्तच असं मी आता वरून व्हिडिओ धरला आहे. मस्तच उंचच्या उंच चिक्कूचं झाड गेलेलं आहे बघा. तर असं हे घरा पुढेच चिक्कूचं झाड आहे, शेजारच ही पेरवी. घराजवळ जागा कमी आहे पण आहे त्या जागेतच किती फळांची झाडं आहेत बघा. त्याला चिटकूनच बघा चिक्कूच्या झाडाजवळच हे नारळाचं झाड उंच गेलंय. घरासमोर मस्त दोन नारळाची झाड आहेत आणि पाठीमागे एक आहे. हे बघा, हे एक नारळाचं झाड आपलंच आहे, हे चिकूचं झाड. तर चला आपण आता जायफळचं झाड बघूया. जायफळ किती लागले ते बघा, नुसते मस्तपैकी भरून आलंय जायफळ. इकडे बघा शेजारीच नवीन घर झालंय. सहा महिन्यातच घराचं काम मस्तपैकी केलं केलं पूर्ण झालं आहे. डिझाईन वगैरे. तेवीस तारखेला वास्तुशांती आहे. फळांच्या झाडासोबतच बघा फुलांची झाड तुम्हाला आधीच दावली चारी बाजूला. ना इथं बघा जास्वंदीचे उंच झालेले झाड झाड मस्तच फुलले ती. हे बघा आता शेवगा पण फुलून आला, यायला लागलाय, छोटा आहे आता मस्तच पैकी. झेंडू. जायफळचं झाड बघायच्या आधी हे बघा फणसाचं झाड, फणस किती लागले ते मस्तपैकी, मोठे मोठे फणस आले ते. बघा खाली बुडक्यापासून बुडक्यापासून किती बघा, एक दहा सात फूटच आहे खाली, तिथून फणस लागायला सुरुवात झाली. हे बघा वर पात वर जोपर्यंत पाहाल तर तुम्हाला फणसच दिसतेली. हे बघा वरती सुद्धा फणस लागले. हे आपल्या घराच्या पाठीमागच आहे आणि ह्याला चिटकूनच हे बघा जायफळचे झाड मस्तच. बघा किती जायफळ लागले ती. झूम करून दावतो तुम्हाला का. तर मस्तच जायफळ चटणीचा मसाल्यासाठी वापर केला जातो याचा. तर हेच तुम्हाला दावायचं होतं जायफळाचं झाड. एकच आहे पण भरून आलं नुसतं.
हे बघा, सुपारीचं झाड पण आलं आहे त्या ठिकाणीच. केरळमध्ये सुपारीचं झाड पण उंचच्या उंच येतात. आता गेल्या वर्षी लावले तर इतकं झालं आहे. तर ओके मित्रांनो, कसं काय वाटला छोटासाच व्हिडिओ. असेच केरळमधील ब्लॉग पाहण्यासाठी नवीन कोण असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके बाय, धन्यवाद.